हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे सोमवार आणि आज सुट्टी आहे, कारण आज रमजान ईद आहे त्याच्यामुळं. आणि आत्ता 4:30 वाजलेत आणि नेहमीप्रमाणे मी आत्ता व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर मला एक गोष्ट इथं सांगायची आहे की कालचा जो व्हिडिओ होता गुढीपाडव्याचा, तर त्याच्यामध्ये मी असं म्हटलं होतं की आता 500 सबस्क्रायबर पूर्ण व्हायला 5-6 सबस्क्रायबर बाकी आहेत. आणि तो व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर ना जे राहिलेले 4-5 सबस्क्रायबर होते तर ते पण पूर्ण झालेले आहेत आणि आता टोटल चॅनलवरती 500 प्लस सबस्क्रायबर झालेले आहेत. तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप thank you. कारण माझा आधीचा जो चॅनल होता तर त्याच्यावरती 1700 प्लस सबस्क्रायबर होते आणि माझ्याकडून सेटिंगमध्ये काय प्रॉब्लेम झाला काय माहिती, जे की व्हिडिओजला चॅनलवरती व्ह्यूज यायचे ते पण कमी झाले होते आणि सगळ्या जो चॅनलची ग्रोथ असते ना ती सगळी मिनिमाइज होत चालली होती. त्यामुळे मला कळतच नव्हतं काय करायचं ते. मग मी तो चॅनल बंद केला आणि परत पहिल्यापासून सुरुवात केली आणि त्यातलं हे पहिलं जे एक Target कंप्लीट झालेलं आहे 500 सबस्क्रायबरचं. कारण मी जेवढी इन्फॉर्मेशन घेतली आहे त्याच्यामध्ये आधी यूट्यूबला मॉनिटायझेशनसाठी 1000 सबस्क्रायबर लागायचे आणि आत्ता जे काही नवीन रूल्स आले तर त्याच्यानुसार 500 सबस्क्रायबर्स लागतात. तर त्याच्यातलं माझं एक Target जे आहे तर ते पूर्ण झालेलं आहे. आणि म्हणजे जे माझं जे जशा गोष्टी आहेत तशा मी तुमच्यासोबत मांडण्याचा प्रयत्न केला तुमच्यासमोर, की त्याच्यामध्ये जे काही असं वेगळं ॲड केलं किंवा असं काही मी फेक दाखवलं नाही आहे, जे जसं आहे ते तसं तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याला तुम्ही खूप छान सपोर्ट केला, त्यासाठी सगळ्यांचे मनापासून आभार. आणि असे पण बरेचसे जण आहेत की ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे पण माझे व्हिडिओज नेहमी बघतात, त्यांना पण खूप thank you. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण केलेलं आहे, व्हिडिओज पण रेग्युलर बघतात, त्यांना पण खूप thank you. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे पण व्हिडिओज बघत नाहीत त्यांना पण खूप thank you. आणि कारण तुम्ही मी जो कंटेंट तुमच्यासमोर मांडत होते तो तुम्हाला आवडत होता म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत गेल्या आणि त्यामुळं आज हे एक Target जे आहे 500 सबस्क्रायबरचं ते पूर्ण झालं. मी आत्ता मगाशी दुपारी बसल्या बसल्या सहज पाहिलं तर तिथं ते 500 प्लस झाले. ते मलाच एक मिनटं असं झालं, आत्ताच 5-6 कमी होते काल आणि आज लगेच पूर्ण झाले. त्यामुळं माझ्यासाठी ही खूप गोष्ट मोठी आहे, कारण एवढ्या बिझी शेड्यूलमधून मी हा वेळ काढते, कारण माझ्या पाठीमागं माझा 2.5 वर्षाचा मुलगा पण आहे, घर पण आहे, माझा जॉब पण आहे, या सगळ्या गोष्टींमधून आणि एक व्हिडिओ एडिट करायला खूप वेळ जातो, 1 ते 1.5 तास तर आरामशीर जातो. आणि त्या सगळ्यांमधून मी वेळ काढून, कारण मला त्या गोष्टीची आवड आहे म्हणून मी त्या गोष्टी करते. पण मी ते तुमच्यासमोर ज्या मांडण्याचा प्रयत्न करते तर ते तुम्हाला पण आवडते, त्याला तुम्ही पण छान रिस्पॉन्स देतायत, त्यामुळं तुमच्या सगळ्यांचे पण खरंच खूप thank you. तुम्हाला तर सगळ्यांना thank you आहेच, कारण तुमच्या सपोर्टशिवाय, रिस्पॉन्सशिवाय हे Target कंप्लीट होणं इम्पॉसिबल आहे. आणि दुसरी मेन गोष्ट म्हणजे माझ्या घरातले पण सासूबाई, आमच्या आत्या, त्या पण सपोर्ट करतात. कारण कधी कधी मी व्हिडिओ एडिट करत असेल, व्हॉइस ओव्हर करत असेल तर राजमध्ये मध्ये येतो, तर तेव्हा त्या त्याला पण घेतात. त्यानंतर घरामध्ये असं काही नवीन करायचं असेल तर मग त्या मला म्हणतात, तुला शूट करायचं का, तुला त्याचा व्हिडिओ करायचा का, असं पण म्हणतात कधी कधी. त्यामुळे मग त्यांच्या पण एक असतं डोक्यामध्ये की हां, हिला यूट्यूबला टाकायला पाहिजे असतं म्हणून. पण त्यांना पण thank you की त्यांचा पण सपोर्ट आहे मला, त्यामुळं पण ही गोष्ट जे Target कंप्लीट झालं त्याच्यामध्ये त्यांचा पण वाटा आहे. तर आज नवीन वर्षाचा पहिला दिवस झाला आहे आणि एक अशी छान न्यूज जी आहे तर ते आपल्याला मिळाली की मॉनिटायझेशनसाठीचे जे काही वॉच आवर्स आणि सबस्क्रायबर जे लागतात तर त्यातलं एक Target जे आहे तर ते पूर्ण झालेलं आहे. आणि आता वॉच आवर्सचा पण थोडासाच बाकी आहे, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त नक्की बघा, म्हणजे तो पण Target आपला पूर्ण होऊन जाईल. तर हेच मला तुमच्यासोबत सांगायचं होतं की खरंच तुम्हाला सगळ्यांना खरंच मनापासून thank you. आणि आता जो व्हिडिओ आहे तर तो आपण स्टार्ट केलेलाच आहे, तर आता इथून पुढचं जे काही रुटीन असेल तर मी ते तुमच्यासोबत शेअर करते. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर आता संध्याकाळची वेळ झाली आहे, चहा ठेवला आहे. इथं मी माझ्यासाठी कपात कॉफी घेतली. आज मला कॉफी घ्यायचा मूड झाला होता, कारण बाहेर असं ढगाळ वातावरण झालं आहे त्यामुळं. आणि इथं पातेल्यामध्ये चहा ठेवला आहे आजीसाठी आणि फरशीवाल्या मावशी आल्या त्यांच्या दोघींसाठी. आजीला शुगर आहे त्यामुळे तिचा चहा आधी ओतून घेते, पावडर टाकून उकळून, आणि मग नंतर त्यामध्ये मावशींसाठी साखर टाकून उकळून त्यांना देईल. आणि आज कॉफी घेण्याचा मूड झाला कारण बाहेर असं ढगाळ वातावरण झालं आहे आणि उष्णता कमी झाली आहे, पण असं दमट वातावरण झालं आहे. इतकं प्रचंड गरमी होतीये की बास, खूपच. आणि पाऊस पण यायला लागला आहे जरा जरा थोडासा, त्यामुळं शांत झालं आहे वातावरण, थंड झालं आहे, पण दमट वातावरण झाले त्याने जास्त त्रास होतो आहे. झाडाचं थोडंसं सुद्धा पान हललं नाही.
फॅन लावलाय, कूलर लावलाय, सगळे दरवाजे खिडक्या उघड्या ठेवल्या आहेत, तरी पण उष्णता काय कमी व्हायना. आणि आज सकाळी कुरडया केलेल्या होत्या वरती आणि त्यात पाऊस यायला लागला. मग मी ते तसंच साडी पकडली आणि वरतून टेरेसवरून खाली घेऊन आले. तर मग खाली आणल्यानंतर ना ह्या आत्या त्या त्याच्यावरून त्या काढतायत. थोड्याशा ओल्याच आहेत, अजून पलटी करून टाकायच्या होत्या. तर आज सकाळी केल्या होत्या. आमचं उन्हाळा काम बरंचसं झालेलं आहे. पापड्या पण झाल्या ज्वारीच्या, त्यानंतर बटाट्याचे वेपर्स पण झालेत आणि कुरडया पण झालेल्या आहेत. आणि ही पणजी आजी म्हणजे आत्यांची आई, राजची पणजी आजी. तिला म्हणलं मी तुझा फोटो काढते, लगेच डोक्यावर पदर बिदर घेऊन बसली. 5-6 दिवस झाला आलेली ती आणि तिला पण इथं करमतंय, कारण राज आहे लुडबुड करायला. त्या दोघांचं अजिबात पटत नाही. जमलं तर फार जमतं, नाही तर मग अजिबात नाही. मग तो तिची काठी घेऊन पळतो, तिचा मोबाईल घेऊन जातो गपचूप. मग ते असं होतं. मग तिला पण एक टाइमपास होतो तेवढाच. मग थांबली आहे ती पण. आणि इथं संध्याकाळी 7-7:30 वाजता लाईट गेली होती एक 10-15 मिनटं. तर तेवढ्या वेळामध्ये राजचं चाललं होतं असं, तो दही विकत होता.
7 रुपयाला दही.
पैसे घेतले का?
हो. आणि ते बिल आता. आता मला द्या. देतो थांब.
खालची ताटली निघाला बाई.
हा.
तिरकी बसली नाही काय?
हा, तिरकच बसली.
बरोबर.
दे मला दही आणा. आणा.
संपलं म्हणा आता दही.
कितीला आहे हो? 7 रुपयाला. धरा 7 रुपये. द्या दही आता आम्हाला. आता मम्माला द्या.
दे.
किती रुपयाला म्हण ना तू?
किती? 7 रुपयाला आहे. बरं दे मग मला.
घ्या म्हणा. ह्याच्यात दही.
ह्याच्यात असतं दही.
हो, त्याच्यात आहे दही.
आणि पैसे कुठं ठेवले?
पैसे कुठे ठेवले? <laughs> नाही लेकरा, कुणी नाही दिले. दर मी देते.
काय?
दही, दही घ्या, दही.
पैसे आणि आजी, तू का आजी पैसे द्यायला लागले तुला तुझ्या दह्याचे?
धरा हो, दही घ्या.
फाडून टाकीन तो.
आणा. धरा, द्या दही. अगोदर दही द्या म्हणा. कितीला आहे हो? 7 रुपयाला. धरा. द्या दही, द्या दही. आता मम्माला द्या.
मला पैसे दे ना तुझे. आणि तुला?
मी दही विकितो म्हणा.
अजून.
शप्प का?
आता दिल ठेवून, आता संपलं दही. आणि त्या पैशाचं काय आणायचं? हा, चॉकलेट आणायचं. कुणा कुणाला द्यायचं?
नको.
मला नको. अजून कोणाला द्यायचं मग?
पंजाजीला द्यायचं का?
आजीला.
नाही.
का?
पणजी आजीला का म्हणून नाही द्यायचं?
का रे?
काय करते पणजी आजी?
झोपी.
हा, झोपली होय. हा.
माझी.
मारती होय?
हा.
कधी मारलं रे?
आता.
आता मारलं. बरं, ठीक आहे.
गाढव. उलट तू नसलं तर करमत नाही.
संपलं का? बरं.
आपण आहे ना पंजाची, मी तुला मोठी चॉकलेट देते, त्याला द्यायचीच नाही.
मी पाहिजे.
मग तू तुझी का नाही देत आजीला?
देतो म्हणा.
आता देईन म्हणा, आता देईन.
देईन म्हणा. मम्माला म्हणा दे दे ते मी पैसे देतो म्हणा, चॉकलेट द्या मला ती.
तर संध्याकाळी जेवण वगैरे करून आम्ही चाललो होतो इथं बाहेर. ते घरी आले तेव्हा मी त्यांना सांगितलं की चॅनलवरती 500 सबस्क्रायबर पूर्ण झाले म्हणून.
माग.
चल चल ना.
माग माग मी माग.
सरक पलीकड, मला बसू दे.
नाही, माग तू बस, माग माग.
चल पुढं बघ.
तर त्यांना जेव्हा सांगितलं 500 सबस्क्रायबर पूर्ण झाले होते, तर तेव्हा ते बोलले होते आपण जाऊ बाहेर म्हणून. पण म्हटलं नको बाहेर, कारण घरी स्वयंपाक वगैरे पण केलेला होता. मग म्हटलं संध्याकाळी आईस्क्रीम खायला जाऊ म्हणून बाहेर.
कुठे ते? कुठे ते?
हा, तेच, तोच चोकोबार.
तोच आहे ना?
कसं आहे?
अरे बापडी, मला देतो राज. हे राणा.
थोडं थोडं खा जरा, थंड येते. कसं आहे राज?
हा ना.
हा?
नाही.
तुला नको, नको खाऊस.
मग पाहिजे.
नको.
मग पाहिजे.
लय मज्जा येते. पण जयजीला द्यायचं का?
नाही.
का रे?